अमळनेर तालुका काँग्रेसच्या आंदोलनाची दखल घेत जिल्हा भूमी अभिलेखा अधिकारी यांनी एरंडोल येथील भूमी अभिलेख अधिकारी बी एस अहिरे यांच्याकडे अमळनेर तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचा प्रभारी पदभार सोपवला आहे. अहिरे आठवड्यातून दोन दिवस अमळनेर कार्यालयात उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे प्रभारी अधिकारी नसल्यामुळे खोळंबलेली कामे मार्गी लागणार आहेत. अधिकारी नसल्याने अमळनेर तालुका काँग्रेसच्या वतीने या कार्यालयाला आंदोलन केले होते. अधिकारी मिळाल्याने तालुका काँग्रेसतर्फे प्रभारी अधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील, राजू शेख, सुरेश पाटील, मुन्ना शर्मा, गिरीश पाटील, समाधान कंखरे यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर शहरातील प्रतिष्ठित नागरिक व हिंदुत्ववादाला प्रोत्साहन देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान होळी पौर्णिमा व धुलिवंदनाच्या शुभदिनी करण्यात आला. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत मुंदडा फाउंडेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश मुंदडा, बजरंगलाल अग्रवाल, सरजू गोकलानी, माजी उपनगराध्यक्ष चंदूसिंग परदेशी, व्यापारी सुनील शेठ, माजी नगरसेवक संजीव कौतिक पाटील, रामदास निकुंभ, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट व्ही आर पाटील, मंगळग्रह संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले, खाशी मंडळाचे संचालक हरी भिका वाणी, प्रदीप अग्रवाल, गजेंद्र गुंजाळ, खाशी मंडळाचे माजी कार्याध्यक्ष अजय केले, अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत आदींचा सन्मान करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर संजय शाह, दत्ता नाईक, बजरंग दलचे मनोज मराठे यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामीण भागातील टंचाईवर मात करण्यासाठी सिंधी कॉलनीतील अधिग्रहित केलेल्या बोरवेलवरून त्या परिसरातील नागरिकांनी टँकर भरण्यास विरोध केल्याची घटना सव्वीस मार्च रोजी घडली. अमळनेर तालुक्यातील ग्रामीण भागात निसर्डी, लोणपंचम, शिरसाळे बुद्रुक, तरवाडे, नगाव बुद्रुक, लोण बुद्रुक, नगाव खुर्द, देवगाव देवळी, पिंपळे खुर्द, चिमनपुरी, डांगर बुद्रुक, भरवस, आंचलवाडी, आटाळे, सबगव्हाण या पंधरा गावांना टँकर सुरू झाले आहेत. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहेत, तर जनावरांना पाणी कोठून आणावे असा बिकट प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. प्रशासनाने विविध ठिकाणी विहिरी अधिग्रहित करून टँकर भरणे सुरू केले आहे. टँकरग्रस्त गावांसाठी प्रशासनाने शहरातील नगरपालिकेच्या मालकीचा सिंधी कॉलनी परिसरातील बोर अधिग्रहित केला आहे. दररोज तेथून टँकर भरले जात आहेत. दररोजचा मोठ्या प्रमाणावर पाणी उपसा होत असल्याने त्या परिसरातील नागरिकांच्या बोरला पाणी कमी झाल्याने सव्वीस मार्च रोजी सकाळी नागरिकांनी टँकर भरण्यास मनाई केल्याने सायंकाळपर्यंत सर्व टँकर जागेवरच उभे होते.
गावात वेळेवर पाणी पोहोचले नाही. पालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी नागरिकांची समजूत घातल्यानंतर टँकर भरणे सुरू झाले आणि पुन्हा नागरिकांनी विरोध केला. प्रशासनाने दखल घेऊन आणि पर्यायी स्रोत शोधून ग्रामीण भागात टँकरचा खंड पडू देऊ नये अशी मागणी पिंपळे येथील सरपंच वर्षा युवराज पाटील यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील निंभोरा येथे गावठी दारू तयार करणाऱ्या दोघांवर मारवड पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली आहे. रामचंद्र महादू कोळी याच्याकडे गावठी दारूचे तीस लिटर पक्के रसायन, तीनशे लिटर कच्चे रसायन यांच्यासह तयार दारू मिळून आले. तर बाबूलाल महादू कोळी याच्याकडे कच्चे व पक्के रसायन मिळून आल्याने पोलिसांनी पंचनामा करून उरलेल्या साहित्याचा जागीच नाश केला. दोघांविरुद्ध मारवड पोलिसात दारूबंदी कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संजय पाटील हे करीत आहेत. हॉटेलमध्ये रंगपंचमी खेळण्यावरून वाद उद्भवल्याने तिघांसह इतरांनी दोघांना जबर मारहाण केल्याची घटना पंचवीस मार्च रोजी दुपारी सव्वा चार वाजता घडली. सुमित हरीशकुमार राहुजा राहणार सिंधी कॉलनी हा आपल्या मित्रांसह चोपडा रोडवरील राज पॅलेसमध्ये जेवायला गेले होते. त्यावेळी तेथे गणेश दामू जाधव व राजू दामू जाधव हे टेबलवर रंगपंचमी खेळत होते. हॉटेलचे वेटर विकी दर्डा त्यांना हॉटेल खराब होत आहे, तुम्ही रंगपंचमी खेळून नंतर या असे सांगत असताना दोघांनी वेटरला शिवीगाळ केली. हे भांडण आवरायला सुमित राहुजा गेले, त्यांनाही दोघांना शिवीगाळ केली. सुमित घरी जाण्यासाठी हॉटेल बाहेर निघाला तेव्हा राजू व गणेश यांनी आणखी काही जणांना फोन करून बोलावून घेतले. त्यात ताडेपुरा येथील विकी धनगर देखील होता. या सर्वांनी सुमितला जबर मारहाण केली. सुमितचे वडील त्याला घ्यायला आले, त्यांनाही तिघांसह इतरांनी मारहाण केली. त्यात त्याची सोनसाखळी तुटून नुकसान झाले. सुमित उपचार घेण्यासाठी दवाखान्यात गेला. परत आल्यावर अमळनेर पोलीस स्टेशनला तिघांसह त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत. अमळनेर शहरातील सुभाष चौक येथे नव्याने झालेल्या डांबरी रस्त्यावर अतिशय मोठा खड्डा पडला असून पायी चालताना अनेकांची पडझड येथे होत आहे. एवढेच नव्हे तर वाहनधारकांचाही येथे अपघात होऊन अनेकांना दुखापत होत आहे. या खड्ड्यामुळे अनेक दिवसांपासून नागरिकांचा जीव धोक्यात असताना पालिका मात्र लक्ष द्यायला तयार नसल्याने संतप्त भावना व्यक्त होत असून नगरपालिकेने लवकरात लवकर लक्ष देऊन हा खड्डा दुरुस्त करावा, अन्यथा सुभाष चौक परिसरातील व्यावसायिकांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमधून एकाला जलसुरक्षक व महिला प्रतिनिधी यांना पाणी गुणवत्ता चाचणी कशी करावी याचे प्रशिक्षण देण्यात आले. राष्ट्रविकास संस्थेचे अध्यक्ष भूपेंद्र महाले यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रशिक्षण घेण्यात आले. पुढील काळात पाणी नमुने चेक करणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक गावात पाणी तपासणी किट देण्यात येणार आहे व त्या किटद्वारे सदर प्रशिक्षण घेतलेले व्यक्ती गावातच पाणी तपासणी करतील. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भरत कोसोदे, भूपेंद्र महाले उपस्थित होते.